अवघ्या जगाचे लक्ष लागून राहिलेल्या अयोध्या येथील श्रीराम मंदिर उद्घाटनाचा सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. बावीस जानेवारीला दुपारी साडेबारा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. याच निमित्त श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशांची भव्य शोभायात्रा सकल हिंदू समाजाच्या वतीने एकतीस डिसेंबरला काढून जल्लोष करण्यात आला. सकाळी आठ वाजता लक्ष्मीनारायण मंदिर येथे श्री शक्ती महाराज यांनी विधिवत पूजा अर्चना करून येथून पालखी काढण्यात आली.
अवघ्या जगाचे लक्ष लागून राहिलेल्या अयोध्या येथील श्री राम मंदिर भूमिपूजनाचा सोहळा बुधवार पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पूर्ण करण्यात आला. आता याच मंदिराचे कार्य अंतिम टप्प्यात आले असून येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला जंगी उद्घाटन होणार आहे. बावीस जानेवारीला दुपारी साडेबारा वाजता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. यानिमित्त देशभरात सर्व सकल हिंदू समाज बांधव आपला आनंद उत्सव साजरा करीत आहे. याच निमित्त शहरातील भाजी बाजार परिसरात सुद्धा एकतीस डिसेंबरला श्री राम मंदिर आनंद उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलश भव्य शोभायात्रा सकल हिंदू समाज वतीने एकतीस डिसेंबरला सकाळी आठ वाजता लक्ष्मीनारायण मंदिर येथून काढण्यात आली. या ठिकाणी कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. येथील श्री लक्ष्मीनारायण संस्थान येथील मंदिरातून पालखी काढण्यात आली. अक्षदा कलश यात्रेचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले.
फोन करा, मग आपण गेटच्या आतमध्ये टाकू.
शेकडो भाविक महिलांनी शोभायात्रेत सहभाग घेऊन जयघोष करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट प्रदीप देशपांडे सह अनेक सकल हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले.